Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील निमज येथे शंभूराजे युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात सुरू झालाय. तर या ठिकाणच्या महाआरतीचा मान नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांना मिळाला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रामहरी कातोरे, शेतकी संघाचे अध्यक्ष संपतराव डोंगरे, तंटामुक्तीचे अध्यक्ष विलास कासार, निमज ग्रामपंचायतीचे पदाधिकारी तसेच प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. विशेष म्हणजे महिलांसाठी प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलं गेलंय. गावातील नागरिकांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलाय. त्यामुळे या प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर आमदार सत्यजित तांबे यांनी देखील शंभूराजे युवा प्रतिष्ठानला शुभेच्छा दिल्यात.
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. इथे मोठ्या संख्येने माता भगिनी देखील सगळ्या उपस्थित आहेत. माता भगिनींना सगळ्यांना, तुम्ही सगळ्याजणी आमच्यासाठी देवीचं रूपच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना वंदन करतो. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने इथल्या आपले सगळे तरुण मित्रपरिवार देखील मोठ्या संख्येने आता गोळा झालेला आहे. तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा देतो. मी यायच्या आधी तर चांगल्या दांडिया चालू झाल्या होत्या आणि त्याच्यामुळं मी आल्यामुळं आता बऱ्याच जणी नाज नाराज झालेले आहे. त्याच्यामुळं मी आता भाषण करत नाही, तुम्ही आता ते चालू करा असे मी सगळ्यांना. हां हां होम मिनिस्टर आहे ना पैठणीचा कोणी ठेवलाय असं का? चांगली पैठणी द्या. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.